सोमनाथ, ए सोमनाथ, कविता, कोठे आहात आपण दोघे? इकडे या एकदा. बोला. हे बघ सोमनाथ, डॉक्टर अविनाश साहेब आले तर त्यांना सांग, मी डॉक्टर शिरीष राणे, डॉक्टर पेंडसे आज नाटक करायला चाललेलो आहे. तुम्ही जेवण करून घ्या म्हणावा. कविता कोठे आहे? कविता, ए कविता.
यस मॅडम, बोला.
हे बघ, साहेब येतीलच थोड्या वेळात. मी माझ्या पार्टनर डॉक्टर बरोबर नाटक करायला चालली आहे. माझी ओपीडी बंद ठेव. इमर्जन्सी डिलिव्हरीची केस आली तर डॉक्टर नाडकर्णींना फोन करून बोलावून घे. पेशंटला ऍडमिट करून घे. इतर पेशंटला वेटिंग लिस्टला नाव नोंदवून घे.
Okay madam. कविता, काय फर्मा आहे तुमच्या मॅडमचे?
बरं झालं आपण आलात. मी आज हॉस्पिटलची राऊंड करून आले आहे. ओपीडी बंद ठेवणार आहे. इमर्जन्सी केस आली तर तुम्ही पण लक्ष ठेवा. आमची डॉक्टर टीम आज नाटक पाहायला चालली. तिचा नकार ठरलेलाच असतो म्हणून विचारलेच नाही.
Okay my dear, take care. तसेही नरकाच्या येणाऱ्या उत्पन्नातून 50% तुमच्या भव्य हॉस्पिटलच्या उभारणीला मिळणार आहे. तसे मंत्री उर्फ तुझे पप्पा यांनी मला काल कॉल करून सांगितले आहे, तेव्हा तुझा.
हो अविनाश, माझ्या पप्पांनी माझ्या भव्य दिव्य हॉस्पिटलचे स्वप्न पाहिले आहे. 1 करोड रुपयांची जुळवाजुळव करायचे आणि तुम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये नोकरीत रमलात. मी तुमच्या टॅलेंट पाहून तुमच्यावर प्रेम केले, पण त्याच आपल्या करिअरच्या आड तुमचे तत्व आहे का?
हे बघ वैद्य, मी एक गरीब शेतमजुरी आईचा मुलगा आहे. त्यांनी मला अहोरात्र कष्ट करून डॉक्टर केले, ते समाजाची सेवा करायला. डॉक्टरकीचा धंदा करून श्रीमंत व्हायला नाही. सरकारी हॉस्पिटलमध्ये रुग्णांची सेवा करताना मला माझ्या कापूस वेचणाऱ्या, शेतात खुरपणाऱ्या आईचे मातृत्व चुकवल्याचा आनंद मिळतो आणि शांत झोप लागते. मी पण प्रेम केलं एका हुशार डॉक्टर मुलीवर, एका मंत्र्याच्या मुलीवर नाही.
ओके डॉक्टर अविनाश, तुम्ही तुमच्या तत्वाने चाला, मी माझ्या स्वप्नापूर्तीसाठी लढते. पण आपण एकमेकांना स्वीकारलंय पती पत्नी म्हणून, हे लक्षात ठेवा.
वैदेही मॅडम, वैदेही मॅडम, रेडी आहात का?
I am ready.
आली तुमची टीम, जा, नाटक पहा, एन्जॉय करा. मी विश्रांती घेते आणि हा डिनर तू आल्यानंतरच करू हा.
Okay, bye. Doctor बाई, ओ डॉक्टर बाई. ओ बाई, कोण तुम्ही?
आणि वरती का चाललाय? डॉक्टर मॅडम वरती नाही. डॉक्टर मॅडम वरती नाही.
मग गाडी कशाची आहे?
गाडी साहेबांची
मग मी आता साहेबांशी बोलते.
ओ बाई, साहेबांना वेळ भेटणार नाही, साहेब विश्रांती घेत आहे.
मला साहेबांशी महत्वाचं बोलायचं आहे, मला जाऊ द्या.
अरे काय चाललंय, कोण आहे त्या बाई?
साहेब, मी रत्ना पवार. मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे.
बोला, काय बोलायचंय? ही कसली फाईल आहे?
मी एक वर्षापासून डॉक्टर वैद्य मॅडमकडे मूल होण्यासाठी उपचार होत होते. त्यांनी माझ्यावर काहीतरी ऑपरेशन बी केले, परत 6 महिन्यापासून फेऱ्या मारते.
हे पहा बाई, मूल होत नसेल तर टेस्ट सारखे कृत्रिम बीजारोपण गर्भाशयात करतात.
हो, तेच ते केलं 6 महिन्यापूर्वी, फरक नाही. मग मला माझ्या नवऱ्याने मला डॉक्टर देसाईकडे नेलं. त्यांनी सांगितलं की बाई, तुम्ही कधीच आई होऊ शकणार नाही. हे बघा त्यांची फाईल आणि मॅडमची. मॅडमनी टेस्ट बेबी रोपण करताना माझा गर्भाशयच काढले, माझं मातृत्व हिरावून घेतलं. मी काय करू साहेब, मी काय करू?
काय वैद्यांनी असे केले? बाई, तुम्ही उद्या दुपारी 2 वाजता या, मॅडमशी आपण या विषयावर बोलू. कविता, ऑफिसच्या चावे दे.
अविनाश, आम्ही तुम्हाला खूप मिस केले. खूप छान नाट्यप्रयोग होते. डॉक्टरांच्या सचोटीबद्दल नाटक होते.
हे पहा वैद्य, मी पण डॉक्टरच्या सचोटीबद्दल डॉक्टर आपल्या स्वप्नपूर्तीसाठी काय करू शकतो याचा शोध लावला.
म्हणजे?
रत्ना पवार आली होती.
काय म्हणाली?
तुम्ही तिला मातृश्रद्धा आणि दाखवलं.
हो, आम्ही टेस्ट ट्यूब बेबीची सर्जरी केली.
आणि गर्भाशय पण काढलं.
हे पहा अविनाश, तो एक अपघात होता. सर्जरी करताना चुकून कात्री लागली, गर्भाशय फाटलं, निकामी झालं. नाही असतं ते काढावं लागलं, नाहीतर तिच्या जीवाला धोका होता.
ती उद्या दुपारी 2 वाजता येणार आहे, तेव्हा तुम्ही तिघाही जण तिची नुकसान भरपाई द्या आणि आता जा झोपायला.
पहा डॉक्टरीन बाई, तुमच्या गर्भाशयाची नुकसान भरपाई म्हणून तुम्ही 10 लाख रुपये द्या. काय 10 लाख रुपये? हे अतिउत्साह प्रयोग. फार तर 2 लाख रुपये देऊ. सौदा मंजूर असेल तर हो म्हणा, नाहीतर तो एक अपघात होता हे आम्ही सिद्ध करू शकतो. डॉक्टर बाई, माझ्या मातृत्वाचा सौदा करताय. तुमच्या पैशाने मला आई होता येईल, मातृसुख मिळेल.
चाल, या गोष्टीला वेलाच नाही रत्ना. तो एक अपघात होता, दुसरा काय उपाय आहे? नियतीला सुद्धा हेच मंजूर होते.
हा एक उपाय, हा एक उपाय. डॉक्टर बाई, मला पैशाने विकत घेण्यापेक्षा मला तुमचा गर्भाशय द्या. होय डॉक्टर, मला तुमचा गर्भाशय द्या.
अगं, हे कसं शक्य आहे? मी सांगते ना, तो एक अपघात होता.
आणि ते गर्भाशय इंग्लंडच्या स्त्रीला 1 कोटी रुपयाला विकला. तो दुसरा अपघात होता डॉक्टर मॅडम.
काय पुरावा आहे तुमच्याकडे? असे घाणेरडे आरोप कसे लावता?
हे घ्या फाईल.
हे घ्या फाईल.
हे कोणी दिलं तुम्हाला? मी बोलवलं इन्स्पेक्टर तू तर एक अडाणी बाई, तुला आधार देणारा करता करिता धनी कोण आहे?
करता करता करिता धनी मी आहे वैदेही अविनाश भावसार.
अविनाश, तुम्ही तुमच्या पत्नी तुमच्यावर प्रेम केले, तुम्ही हे काय केले?
मी पण तुझ्यावर प्रेम केलं, पण तू एक मंत्र्याची मुलगी आहे मी विसरलो. मंत्र्याच्या ताकदीवर माणसाच्या आवाजाचा सौदा करणाऱ्या मुलीवर नाही प्रेम केलं. मी प्रेम केलं होतं भैयोदय हॉस्पिटलच्या स्वप्नपूर्तीसाठी माणसाच्या मातृत्व हिरून घालणाऱ्या डॉक्टर. मी प्रेम केलं होतं माझ्या अडाणी आईने दिलेल्या साथ देणाऱ्या डॉक्टरशी. मी आजही तुझ्या टॅलेंटवर प्रेम करतो. तुझे पप्पा तुला सोडून आणतील तेव्हा या तत्वाने चालणाऱ्या डॉक्टरचा घराचा दरवाजा तुला खुला असेल. माझी आई तुझ्यावर भाकर तुकडा होऊन टाकायला दारात उभी असेल. भविष्यात माझ्या तत्वावर निष्ठा ठेवून मी तुला निरोप देतो. You are under arrest.
Kunal, खालती कर चेहरा.
वैदेही मी सोशल मीडियावर काय पाहत आहे?
हो, जे खरं आहे तेच वाचा बाप्पा. तुम्हाला मी सुसज्ज हॉस्पिटलची मालकीण झाले पाहिजे होते ना, त्या स्वप्नाचे फलित आहे पप्पा हे.
डॉक्टर अविनाश, तुम्ही एवढी खालची पातळी गाठताल असं मला वाटलं नव्हतं.
खबरदार पप्पा, माझ्या तत्वनिष्ठ पतीला एका सेवाभावी डॉक्टरला दोष द्या. एक मंत्री आपल्या मुलीला पैशाची नशे चढवतो, पण एक अडाणी आई आपल्या मुलाला समाजसेवेचे रोज शिकवते. अविनाश, मी सुटून येईन तुझ्यासारखी सरकारी हॉस्पिटलमध्ये रुग्णांची सेवा करेन.
हे बघ वैदेही, तुझ्यासारख्या हुशार स्त्रीरोग समाजाला खूप गरज आहे.
लहरी राजा प्रजा आंधळी अधांतरी दरबार, उद्धवा अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार. हे पहा मंडळी, सरकारी हॉस्पिटल आणि सरकारी शाळेची समाजाला खूप गरज आहे. धन्यवाद.